देव माझा बाळू मामा, देव माझा बाळू मामा.
बघा, बाळूमामांची जे काही एकोणीसशे बत्तीसमध्ये त्यांनी जी काही भविष्यवाणी केलेली होती, जे काही मामांनी एकोणीसशे बत्तीसमध्ये सांगून गेलेले मायबापावर, तर बघा आज त्या भाकणुकीतला शब्द, भविष्यवाणीतला शब्द खरं ठरत चाललेले आहेत. आणि बघा, मी आपल्याला त्याच्यातला मांडण्याचा प्रयत्न करतो. सुरुवातीचा बघा, पहिला मामाने सांगितले होतं होतं की अठरा तऱ्हेचे मनुष्याला रोगराई वाढत राहतील, आजाराला का औषध मिळणार नाही, आडं चुकन पण खेडं चुकणार नाही. आणि त्यापैकी आपल्यासमोर आपला भारत देशावरतीच नाही तर आपला भारत देश सोडून सुद्धा ब्याण्णव देश बंद होते कोरोनाच्या काळात. तर बघा, कोरोनाच्या काळात मामाने सांगितलेलं होतं की मनुष्याला अठरा तऱ्हेचे रोगराई वाढत राहतील आणि त्याचपैकी त्याचपैकी आपल्या देशावरती जसा या संतांनी सांगितलेल्या मुखातून गेलेले शब्द आहेत ते आजही बघा, जसा आपण बळीराजाला मुश्किल लावत होतो तसा या कोरोनाच्या माध्यमामध्ये मानवाला सुद्धा या भगवंताच्या वाचा शब्दीच्या जोरावरती मनुष्याला मुश्किल लावलेली होती. तेवढंच नाही तर अठरा तऱ्हेचे रोग तर मनुष्याला त्याच्या माध्यमातून नेत्रे म्हणजे डोळ्यांवरती सुद्धा रोगराई आलेली होती असं सांगायला काय हरकत नाही. तर या भगवंताने सांगितलेले शब्द ते आज खरे ठरत आहे. राहिली गोष्ट दुसरी, या भगवंताने सांगितलेलं बाराही महिने तेराही काळ लग्न कार्य सुरू असतील ते आज आपल्याला डोळ्यानं बघायला मिळत आहे, कानानं ऐकायला मिळत आहे. मी सांगणार आणि तुम्ही ऐकणार ह्याच्यात काही हे नाही. तर आपल्या डोळ्यासमोर बघतोय आपण या भगवंताने एकोणीसशे बत्तीसमध्ये सांगलेली घटना आहेत. तर बाराही महिने तेराही काळ लग्न कार्य सुरू असते. राहिली तिसरी गोष्ट, तिसरी गोष्ट राहिली तर मामाने सांगितलेलं होतं जातीपातीचं लोक भांडून खातील, राजकारणात मोठा गोंधळ होईल. ते आज होतच आहे, आपल्याला बघायला मिळते. कारण भगवंताने कधी जातीपातीचं दाखवलंच नाही. पण आता ह्या नास्तिक कलियुगामध्ये या भगवंताने कलीचा प्रभाव जास्त सांगितलेला आहे. आणि कलीचा प्रभाव म्हणजे असा मायबापा की या भगवंताने कलीच्या माध्यमातून सुद्धा परमात्मा पूजायला दाखवलेला आहे आपल्याला. राहिली गोष्ट चौथी, तर या भगवंताने सांगितलेलं आहे, तर मामाने सांगितलेलं आहे उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल, ते आज होतच आहे. मामाने सांगितलेलं होतं दुष्काळ पडेल, मेघाची गैर हंगामी होईल, बांधा आड बांधा आणि शिवाड शिव. आपल्या गावाचं म्हणा किंवा आपल्या जिल्ह्याचं म्हणा किंवा आपल्या तालुक्याचं म्हणा, कुठल्याही गावाच्या शिवाड शिव आणि वावराचं म्हणा, आपल्या शेतीचं म्हणा, बांधाआड बांध आणि शिवाड शिव. या भगवंताने सांगितलं मेघाची गैरहंगामी राहील, मेघाची गैरहंगामी राहील म्हणजे मामाने सांगितलं या मेघराजाची गैरहंगामी राहील, बांधा आड बांध आणि शिवाड शिव. आपल्या शिववरून जाणार पाणी कधी कधी आपल्या शेताच्या बांधावरून जाणार, पण कुठं कुठं इतका पाणी पडणार आणि कुठं कुठं दुष्काळ राहणार, आणि ते आज होतच आहे. उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा, या भगवंताने सांगितलेलं ते आज खरंच ठरत आहे. मायबापा मामांनी सांगितलेलं आहे, पापा पुण्याचा घडा भरत चालला आहे, उगवत्या सूर्याला संकट पडलं या, नीतिमत्तेचा खेळ बिघडत चालला आहे, डोंगरा एवढं पाप झालं आहे आणि दोऱ्या एवढं पुण्य शिल्लक आहे. दोऱ्याच्या आधारावरती डोंगर तरला आहे. विचार करावा. कोल्हापूरच्या देवीच्या नेत्रातून रात्री बाराच्या वेळेला पाणी पडत आहे, परमेश्वर त्याचा न्यायनिवाडा करत बसलाय. हे भगवंताच्या मुखातील शब्द आहे मायबापा, आणि ते आज बघायला मिळते. या कलियुगात मामाने सांगितलेलं काही काही दिवसांनी या कलियुगात लोक देवधर्माला विसरून जातील आणि ते आज होतच चालले. बापा पाचवा प्रश्न, तर पाचवा प्रश्न या भगवंताने सांगितलेले होते, रेल्वे मोटार गाड्या यांचे मोठे मोठे ॲक्सिडेंट होतील, कानानं ऐकशीला बाळावर डोळ्यानं बघत राहशीला, आणि ते आज आपण बघतच आहे. आणि मामाने तेच नाही तर अनेक सांगितलेले असेल, अनेक गोष्टी घडत गेलेल्या आहेत. आजही मामांच्या मुखातून शब्द निघलेले आहेत. मामाने सांगितलेलं होतं, मोठी लोकं दारात बसतील, गोरगरीब लोकं घरात दडून बसतील. कोरोनाच्या काळामध्ये मोठे लोकं रोजी राजीचे लोकं ती घरात दडून बसलेलीच होती. अनेक गोष्टी झालेल्या आहेत मामांच्या संतांच्या मुखातून जे काही गेलेले शब्द आणि ते खरं ठरत चाललेले आहेत. जय बाळूमामा.